दिवाळीच्या सणात वडगाव येथील शेतकऱ्यावर संकट. डोंगरकडा विद्युत मंडळाच्या हलगर्जीपणामुळे आठ एकर शेतातील ऊस जळून खाक. पंधरा ते सोळा लाख रुपयांचे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. कळमनुरी तालुक्यातील वडगाव येथील चार शेतकऱ्यांचा विद्युत मंडळाच्या हलगर्जीपणामुळे शॉर्ट सर्किट होऊन तोंडाला आलेला घास आणि दिवाळीच्या सणात ऊस जाळून खाक झाल्याने शेतकऱ्यावर आर्थिक मोठे संकट निर्माण झाले आहे. वडगाव येथील विनायक देवराव मगर सर्वे नंबर चाळीसमध्ये एक एकर, अरविंद देवराव मगर चौवेचाळीस सर्वेमध्ये दोन एकर, भास्कर नानाराव मगर सर्वे नंबर चौवेचाळीसमध्ये दोन एकर, दिवाकर यशवंतराव मगर सर्वे नंबर चौवेचाळीसमध्ये एक पॉईंट पाच दीड एकर, सर्व शेतकऱ्याचा एकूण सात ते आठ एकर ऊस जळून खाक झाला. त्यामुळे शेतकऱ्याचे पंधरा ते सोळा लाख रुपयांचे नुकसान झालं आहे. घटनास्थळाशी डोंगरकडा विद्युत मंडळाचे अधिकारी आणि आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी पाहणी केली. यावर्षी शेतकऱ्यावर चक्रीवादळ, अतिवृष्टीने मोठे नुकसान होऊन त्यात भर म्हणून वडगाव येथे दिवाळीच्या दिवशी साठ एकर ऊस जळून खाक झाला. त्यामुळे शेतकऱ्यावर मोठे आर्थिक संकट आले आहे. तरी शासनाने त्वरित पंचनामे करून आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.